तर नमस्कार मंडळी, तर आपला खूप दिवसातून आज व्हिडिओ येत आहे. तर आज गुढीपाडवा आहे, तर आमच्या इथे करकरणी मातेचं मंदिर आहे, त्याच्या इथे यात्रा असते, तर ती आम्ही तुम्हाला दाखवू. आपल्यासोबत आज आहे अथर्व, निखिल, त्याच्यानंतर प्रथमेश, अजून आपले दोन मित्र गेलेले आहेत, कल्पेश आणि रोशन शिंदे, म्हणजे आमचे भाऊ. तर मित्रांनो, ही एंट्री आहे आपली, पाहू शकता तुम्ही ना. हा जो समोर आहे रिलायन्स टाउनशिप आणि तो जो आपला आहे करकरणी मातेचं मंदिर, तिथे आपल्याला जायचं आहे. खूप जुनं मंदिर आहे करकरणी मातेचं. मला वाटतं आहे जर अशी एक कथा आहे की एकवीरा मातेचं मंदिर आहे ते इथेच खोदण्याचा प्रयत्न चालू होता पाच पांडवांचा. हे मंदिरसुद्धा तेव्हापासूनच या जागेवरती स्थापित आहे. अथर्वने खरेदी केले फुगा, लाईटीवाला फुगा.
50ला एक.
50ला एक.
50ला एक.
तर मित्रांनो, छोटा एक मुलगा आहे. कितीला रे?
100 रुपयाला.
किती?
100.
बाबू अपना घर चला जाएगा इसमें. कितीला देशील? कितीला देशील?
90 रुपयाला.
90ला. बाबू, काहीतरी दे बाबा. युट्यूबला फेमस होशील, जाशील तिथे तुला हे देईल.
80 करून टाक.
येऊ काय 80ला दोन?
80ला.
हाय साथी.
हा त्याचा मला वाटतं साथी आहे. बाबू, 80. अरे दे, घे. युट्यूबला टाकेन तुला, युट्यूबला फेमस होशील.
एक ही है, एक ही है. काय एक ही है? एक फुगा ही.
मित्रांनो, बाबू खूप चिवट होता. 80 रुपयाला त्यांनी दिला नाही आपल्याला. आपला अजून एक साथी रोशन शिंदे.
मीटिंग मीटिंग आहे इकडे.
तर मित्रांनो, 400 ते 500 मीटर चालल्यानंतर आपल्याला एक कमानी लागते, त्याचा आम्ही तुम्हाला एक शॉट दाखवू. जवळपास असेल काही पायऱ्या, चढायला एवढा दम नाही लागत. त्याच्यानंतर मध्ये एक होम केला जातो, त्याच्यानंतर वरती दोन्ही साईडनी चढण्यासाठी रोड आहे. म्हणजे एकविरा मातेची इथं जसं या साईडनी चढायचं आणि त्या साईडनी उतरायचं, त्या प्रकारेच इथे सुद्धा आयोजन केलेलं आहे.
मित्रांनो, एवढा दम लागतोय तरी आपले दोन मित्र सुसाट धावत गेले वरती नॉन स्टॉप. पाहू शकता, खूप चढ आहे. जिथे लाईट दिसत आहेत तेथून आपण सुरुवात केली होती. फक्त थोड्या अंतरावरती आईचं मंदिर आलेलं आहे.
किती गाडी पकडली?
मित्रांनो, जस्ट आपण दर्शन घेतला, त्याच्यानंतर आता खाली उतरतो. अजून यात्रेमध्ये काय काय असतं ते सर्व दाखवू आम्ही तुम्हाला. तसेच मंदिराच्या साईडला सुद्धा एक असं देवस्थान आहे, मी तुम्हाला दाखवतो. आपला अथर्व मित्र गेलेला आहे. एक शॉट दाखव ना.
चालू आहे ना?
तर अथर्वने दाखवलं तुम्हाला. तर मित्रांनो, जस्ट आपण मातेचं दर्शन घेऊन खाली उतरलो. अजून आपले सर्व मंडळी यायचे बाकी आहेत. तर हा जो कार्यक्रमाचा सर्व नियोजन आहे तो झोतीरपाडा ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे केला जातो. तर अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. सर्व पंचक्रोशीच्या ग्रामस्थांनी त्यांना धन्यवाद केला पाहिजे की वर्षाच्या पहिल्याच दिवशी असा नियोजन करून एक चांगली यात्रा भरवली जाते. तसेच सर्व भाविकांनासुद्धा दर्शन घ्यायची संधी मिळते. खंत याचीच मात्र की जर तुम्ही पाहिलात तर आपल्याच एरियामध्ये नागोठणा तेथे पालखीच्या सीझनमध्ये उर्स केला जातो. त्याच्यामध्ये जी गर्दी असते ती गर्दी आपल्या कार्यक्रमाला कधी दिसून नाही येत. म्हणजे लोकांचं कसं आहे, आपलं बाजूला ठेवतात आणि दुसऱ्यांचं जास्त जवळ करण्याचा प्रयत्न करतात. त्या उर्सामध्ये अजून तरी त्या उर्सामध्ये असं काहीच नाही की फक्त आणि फक्त मजेसाठी जातात. म्हणजेच आपला देवधर्म बाजूला सोडून फक्त मजेसाठी आता लोक जागायला लागलेले आहेत. याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करून आपलं सर्व जे देवस्थान आहे तिथे आपण म्हणजे व्हिजिट केलं पाहिजे, गेलं पाहिजे आणि ते आपण जोपासलं पाहिजे. तर खरंच झोतीरपाडा ग्रामस्थ मंडळाचा की आभार मानलं पाहिजे की त्यांच्यामार्फत हे जपण्याचं कार्य पूर्ण केलं जातं आहे.
एक अनुभवी व्यक्तिमत्व श्याम रेवाले आपल्याला भेटलेले आहेत. श्यामदा, काय घेतेस?
हे बघ, पेन घेते.
श्यामदाचा चिरंजीव हा छोटा, हा मोठा, हा सुद्धा आपल्या गावालाच आहे, घासावर घास मारतोय. तर मित्रांनो, GS स्पोर्टचे मालक संदेश पाटील यांचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे.
जादू कुमार यांच्या काकाचे.
कितीला घेतला?
फुकट.
फुकट. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.